वाळू भरून चाललेल्या टिप्परमुळे एकाचा मृत्यू. तरोडा येथे मालवाहू चालकाचा टिप्परच्या धडकेत मृत्यू. तालुक्यातील मांडगाव रेतीघाट येथून टिप्पर जात होता. हिंगणघाट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तरोडा गावच्या चौकात वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने मालवाहू वाहन ऑटोला धडक दिल्यानं मालवाहू चालकाचा मृत्यू झालाय. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तरोडा गाव चौकात मांडगाव रेतीघाट येथून टिप्पर क्रमांक MH 27 BX 5279 अमरावतीकडे वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने अपघात झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या अपघातात शाहरुख अख्तर खान पठाण वय 40 वर्ष राहणार जामनी याचा मृत्यू झालाय. टिप्पर चालक दत्ता नांदे नांदुरा जिल्हा अमरावती फरार झाला, तर क्लीनर संकेत विजय हिवराळे पिंपळखुट्टा आरमड तालुका जिल्हा अमरावती याला पोलिसांनी टिप्परसह अटक केली आहे. मृतदेह विच्छेदनासाठी हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला असून टिप्पर मालक शिवा खवड अमरावतीचा असल्याचं सांगण्यात येत आहे. पुढील तपास हिंगणघाट पोलीस करतायत.